आलोय का तुम्ही? मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मी आहे भोर तालुका येवले गावामध्ये. हालाकी माझं हे सासरवाडीचं गाव आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणत मी एक इतिहास जागा झाला येवले गावामध्ये. प्रत्येक घरासमोर मावळ्यांनी किल्ला साकारला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जर किल्ल्यांचा इतिहास तुम्हाला जर बघायचा असेल तर गड किल्ल्यावरती जा असं मी सर्वांना आवाहन करतो. पण आज तुम्हाला जरी गड किल्ल्यावर जाता नाही आलं तर आपण बघता इथे साताऱ्याची शान अजिंक्य किल्ले अजिंक्य तारा इथे साकारलाय. जवळपास 1100 आणि 1200 शतकाच्या दरम्यान हा बांधलेला किल्ला आहे असं रेकॉर्ड आहे. आणि आपण बघता इथल्या लहान मुलांनी फार सुंदर प्रकारे हा किल्ला साकारला आहे. खरं तर आपण बघतोय की येवली गावामध्ये प्रत्येक घरासमोर असा किल्ला दिसतो आणि किल्ला भरण्याची स्पर्धा येथील ग्रामस्थ भरवतात आणि बक्षीस दिलं जातं मुलांना. बक्षिसापेक्षा मी आणखी वेगळं असं सांगेल की खरा इतिहास मुलांना त्या बालवयामध्ये जर तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर येवली गावामध्ये या आणि भेट द्या. प्रत्येक घरासमोर तुम्हाला वेगळा किल्ला साकारलेला दिसेल. मी गोरखनाथ पोळ, आपले स्वराज्य चॅनलमधून धन्यवाद. सगळ्यात पहिले सांग, तुझं नाव सांग.
नमस्कार, माझे नाव सिद्धी उमेश खंडाळे.
सिद्धी, ही जी किल्ल्यांची संकल्पना आहे ही तुमच्या गावामध्ये पहिल्यांदा कधी राबवली आणि तुला कसा इंटरेस्ट आला याच्यामध्ये? म्हणजे किल्ला बनवताना कसा आनंद भेटला तुला?
मला त्याच्यामधली माहिती कळाली. अजिंक्यतारा हा किल्ला मी बनवला.
मी बघितलं की इथे तू छानपैकी हा किल्ल्याचा ॲक्च्युअल किल्ला तू इथे साकारला आणि या किल्ला बनवला तुला किती दिवस गेले?
मी जवळजवळ 4-5 दिवस हा किल्ला बनवतच होते.
तू कितवीला आहे शाळेमध्ये?
मी आठवीला आहे.
हां, आणि तुझा आवडता विषय काय, इतिहास आहे का मग? नाही आहे. शिवाजी शब्दाचा खरा अर्थ एक शिवव्याख्यात आहेत रवींद्र पाटील, ते म्हणतात शी म्हणजे शिका, वा म्हणजे वाचा आणि जी म्हणजे जिंका, असा खरा शिवाजी शब्दाचा त्याने अर्थ सांगितला. आणि या बालवयात तू एवढं छानपैकी किल्ला बनवला, खूप खूप अभिनंदन. तुझ्या पप्पांचं नाव सांग आणि आजोबा आजीचं नाव सांग.
माझ्या पप्पांचं नाव उमेश दिलीप खंडाळे, आजोबांचं नाव दिलीप कृष्णा खंडाळे, आजीचं नाव मंगल दिलीप खंडाळे.
खूप खूप अभिनंदन बाळा तुझं, खूप खूप अभिनंदन.